ह्या परिस्थितीमध्ये उत्तर देणार की परत अशा घटना घडू नये म्हणून. आम्हाला काय ते काय माझे दुश्मन आहेत का? ते असताना ह्या चुका घडलेल्या आहेत ना, आणि आता परत ते असताना अजूनही आम्हाला सगळ्या लोकांनी सांगितलं त्या चुका आहेत. तर आता तुमची काय पोस्ट आहे? म्हणजे अच्छा, म्हणजे हे दोघांची ताबडतोब दोघांच्या बदल्या तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे. आणि ह्याचा अहवाल काय तो हे करा, त्यानुसार सुरुवात करा. आम्हाला भोगायला लागतं ना सभागृहामध्ये. मला सांगा पुराणकर, नमस्कार. या स्वारगेटमध्ये सिनियर डेपो मॅनेजरला आपण निलंबित केलं होतं. निलंबनानंतर 90 दिवसानंतर चौकशी अंती दोषी आढळलाय आणि आढळलेलं असताना सुद्धा या ठिकाणी कसं काय परत त्याच जागेवर त्यांना ठेवलं? आणि माझं असं म्हणणं, विभागीय चौकशी चालू आहे आणि चौकशी चालू असताना काय दोषी आढळल्यानंतर तुम्ही काय त्यांना न्याय देणार आहात मला सांगा. ताबडतोब आजच्याच बदली करा, जागेवर ठेवू नका त्यांना अशा लोकांना.
रोखठोक महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.